आला पंचमीचा सण, आला पंचमीचा सण, लोकाच्या लेकी मायारी माझी बाळाई सासरी. आर तूर सोपान बाळा जार बाळी आणायला, कर तानियाच लाडू कर बुकियाच लाडू, कर बुत्तीनी भाकरी जातो बाळाला आणाई. गेला घोड्याच्या पागला शेलका वारू सोडियाला, आला वाड्या घेऊईनी, आला वाड्या घेऊईनी. घातला मखमली जीन बडलं रेशमी पटारू, घोड्यावर स्वार झाला गेला वाड्याच्या बाहेरी. लागला राजसमार्गी, लागला राजसमार्गी, लागला वनाच्या वाटला पाची वन वलांडली. सहाव्या सातव्या वनाईला दिसलं बाळीचं सासर, गेला वाड्याच्या जवळी, गेला वाड्याच्या गआत. अंगणी भाला रवियला त्याला वारुग बांधिला, बाळीन पाहुणा देखियला शेला वलनी झळकईला. झारी बुडवी रांजणात दिली बंधूच्या हातात, घेतलं चवरंगी सूप पेटविली वैल चूल. गेली उतरंडीला काढल्या साळी आणि डाळी, बाळीनं सैपाक ग केला बंधू भोजन वाढियल. बंधू घरी गोष्ट करी बाळी घेऊन जायाची, दिली बाळीला उईनी चालला बाळी घेऊईनी. वारूवरी स्वार झाला आला वाड्याच्या बाहेरी, लागला राजसमार्गी पाच वन वलांडिली. सहाव्या सातव्या वनायाला वाडा लाग दिसायाला, आला आपुल्या वाडाला, आला आपुल्या वाड्याच्या आत. घेतली बाळी उतरुनी गेली आईच्या जवळी. आई आई मी ग काय नेसू नेस जा माझं पातईळ, न ग तुझ पातईळ दे ग वहिनीची कासाई. नेसली वहिनीची कासाई गेली पाटलाच्या आळी, मोरबाई काढील्या पाटलाच्या पोरी बाळी. आली आपुल्या वाड्याला लागली पंचिम खेळाया, नागा घेतल्या गलाया, नागा घेतल दूध तूप, नागा घेतल हळद कुंकू, नागा घेतल पवईत. गेली वाड्याच्या बाहेरी संग साऱ्या पोरी बाळी, सगळ्या गडनी मिळुईनी चालल्या संग मिळुईनी. मोर पाटील कुलकर्ण्याच्या माग तेल्या तांबोळ्याच्या, गेल्या नागा जवळी नागाला या वाहिल्या. नागा वाहिल दूध तूप, नागा वाहिल हळद कुंकू, हाता हात लावईला एक फेर जिदरीला, दोन फेर जिदरील, तीन फेर धरईल. चौथ्या पाचव्या फेराला याक हळदीचं बोट, याक कुंकवाचं बोट लागलं वहिनीच्या कासाई. बाळीनं ते बा देखियल.
हातचा हात सोडियला. तिथनं धावत पळत आली वाड्या निघुईनी. गेली वाड्याच्या ग आत, गेली आईच्या जवळी. हळदी कुंकवाचं बोट लागलं वहिनीच्या कासाई. तेवढं वहिनीनं ऐकिलं, गेली गाईच्या गोट्याला. वहिनी दुःखी बाई झाली, घेतली खाटणी वाकाळ. आला सोपाना ग बंधू, तुम्ही सगळी हाईसा, माझी अस्तुरी कुठं हाई, गेली असल पनयाला. सर्व घर धुंडियल, सगळी वाट धुंडईली. गेला गाईच्या गोट्याला, देखिली ग अस्तुरी. याक हळदीच बोट, याक कुंकवाच बोट, माझ्या कासाईला गईल, माझ्या कासाईला गईल. तिला नेऊनी वधावी, दुरुनी रगात धराव, त्यात कासाई बुडवावी, सूर्या किरणी वळवावी, घडी चापुनी घालावी, मला आणून दावावी. गेला आईच्या जवळी. अग तू ग अंबिका माता, कर बाळीची तयारी, सासऱ्याला धाडायाची. गेली मधुरा पेठला, घेतलं चोळी पातीळ. गेली कासाराच्या आळी, काकण बाळीला लाविली. आली वाड्या घेऊनी, भरली बुत्ती दूर इडी. झाली बाळीची तयारी, चुलीव ठेवलं ग पाणी. पहिला तांब्या धरणीला, आई सुकून ग झाला, लेकी कशायाचा झाला, आपल्या घरी जायाचा. बाळी पातळ नेसईती, पहिली निरी धरणीला. आई सुकून ग झाला, लेकी कशायाचा झाला. अशी काग म्हणतीस, संग सोपान बाळ हाई. बंधू नवत्यो ग वैरी, तेच्या कंबरला सुरी घात वाट करील. अग तू ग अंबिका माता. बाळ जेवाया बसली, पहिला घास धरणीला. केली बुत्तीनी भाकरी, घेतली बुत्तीनी भाकरी. बाळी घोड्यावर बसली, गेला वाड्याच्या बाहेरी. लागला राजस मार्गी, पाच वन वलांडिली. सहाव्या सातव्या वनायाला नवी वाट फुटईली. आर तू सोपान र दादा, नव सासऱ्याची ही वाट, माझ्या सासऱ्याची वाट केळी नारळी वनदाट. कित कार्या बोऱ्या याळ काट कुट वाटीला. सहाव्या सातव्या वनायाला बाळी खाली उतरिली. काढली कंबरीची सुरी, ठेवली बाळी याच्या शिरी. दुरणी रागात धरियल, त्यात कासाई बुडईली. सूर्या किरणी वाळविली, चापून घडी घातईली. शेल्या पदरी बांधईली, आला आपुल्या वाड्याला. गेला गाईच्या गोट्याला, काळी कासाई दाविली. आली उठून घरा याला, फिरली नार घरादारा. बाळी झाली जाई झाड, गेली सासूच्या सपईनी. पाची उतरंडी ढासळल्या, आवा सुकून मोठा झाला. घात झाला वाटवरी, आली बाळाई सपनी.
जमोईनी सर्वजण आली पाचव्या वनयाला. डावी करंगळी कापियली पतीन अमृत शिंपियल. बाळ झाली साजिवंत आली पतीच्या ग घरी. नेली आपुल्या वाड्याला लागली राज करायाला. लागली राज करायाला लागली राज करायाला. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.